लाय लाय.
त्याला भाजला ना.
Welcome back to my channel. So so Rohit manager Amul Machu. हम अभी आए हैं अमेज़न के जंगल में. भारत माता की जय.
जय.
हा, अरे असं घेतो ना. हाय गाईस. हा कसं आहे? हा?
थांब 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 थांब, केस बघू दे पहिले.
हा,
बघू दे मला.
कसं आहे?
ए काला नको करू.
बॅग कसा करायचा याच्यात? तर मित्रांनो आणि मित्रांनो, हे यार ते ट्रेन. मित्रांनो, पब्लिक आलाय, मूर्त लागत नाही आणि जागा लागत नाही भाई.
मग तू तू रात्रीच्या तुतारीला थांबलायस का काय? मग त्या तुतारीला थांबलायस? नाही नाही, फिरायला कुठं फिरायला?
कुठला आहे भावा?
फिराय कुठे?
आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आणि अजून नाव नाही ठरवलं, सांगतो तुला ठरवलं.
कुठं फिराय? कुठं फिराय कुठं चाललायस? रायगड. रायगडला काय? बादशाह आम्ही तिथलेच आहे. आम्ही तिथलेच आहे.
तू आता जाणार कसं इथनं? एकटा झालायस?
मित्र येत आहेत.
नाही, मित्र येत आहे रत्नागिरीवरून.
हाय.
आता तुतारी.
म्हणजे
आता येईल ना गाडी.
हा भाव भेटलाय आपला. हे पोरी जरा बघा.
एडिटिंग वाला सांग.
लाय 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 लाय.
आलेला जोकर.
मित्रांनो, या बजेटमध्ये आज जोकर होता आमच्याकडे.
आमच्यावर तिकीट कन्फर्म होणार लवकरच होतील कन्फर्म. एसी काढले ना, साध्या भेटल्या, काय करू आता?
माझा कन्फर्म आहे.
उदीची कन्फर्म झाली आहे एसी झाली तिकीट, विंडो सीट, विंडो.
हो नशीब आहे.
फुल झोपायला पण जागा.
झोपायला जागा आहे फक्त. बाबा झोपलेत, बाबांनी स्लीपर कोच काढले.
बाबांनी स्लीपर घ्यायची स्लीपर.
बाबा सध्या स्वर्गवासी.
आपण बघू शकता स्वर्गीय बापा यांचे
स्वर्गीय बाबा आमचे.
यांच्या
स्वर उदित उदित खाली बसलाय तर पाय दाब. असं सगळं करावं लागतं. एसी तिकीट, एसी सगळं करावं लागतं.
एसी साठी
बाबा बाबा काय गेलो बाबा.
हे बिल कार्टी कुठनं आले?
सारा रात सोया नहीं, सुबह मुझे सोने दो, नींद पूरी हुई नहीं, ख्वाब पूरे होने दो. तो
तो हम लोग जा रहे मनीष मार्केट.
हा बघा गाईस, कुणाल कुणाल गर्ल गर्लफ्रेंड सोबत त्या गर्लफ्रेंड.
माझ्याकडे त्याच्यासोबत चालू खर्च सोबत
हा हंडी हंडी के लिए रुमाल है इधर, डोके को बांधने को.
मला दाभोडी गोविंदा पथक फॉलो करो, सबस्क्राईब करो.
हाँ, ये देखो बी टी एस आर्मी.
कुठं
सारांगे चुआंगांगी चुंगवांग.
हे आप ब्लॉगर हो ना?
अरे भाई भाई.
बहुत गंदा बना तो बहुत गंदा.
आप ब्लॉगर हो ना, ये लो.
गाइस, मेरी पहिली कमाई.
हाँ गाइस.
महाड महाड पब्लिक, ए महाड की पब्लिक बोले तो तकलीफ. मामूल माचो पैन के नाचो.
आवलती पब्लिक बोले तो तकलीफ, अमूल माचो पहन के नाचो.
ए एक मिनिट, ए महाड आहे.
आमच्या गावातले आमच्या गावातले भेटलेले आहेत आम्हाला आर्यन आणि सुमित.
अमूल माचो पैन के नाचो. महाड आहे. अं, नाव नाव ठरवलं सांगतो.
नाव ठरवलं सांगतो, चॅनलचं नाव ठरवायचं आहे.
ए इधर आना
ऐसा फिट आने का जैसा बोल रहे हो आप, फिट आएगी नहीं तो.
गाइस, इधर आना. ये अंकल के पास बहुत भारी भारी माल है.
सात हजार काढला बाहेर.
अंकल का नाव नाव गाव. अंकल इकडं बघो.
अंकल का है नहीं क्या?
तुम तुम्हारा नहीं है गो भाई, नको न- मत आओ मत.
तो अलग से ना, अलग से वही मैं बोल रहा हूँ, दिखाओ इसके ऊपर शर्ट. नहीं है ना मेरे पास. अरे
बिचारा गरीब गाय. हे बघा, केसांमध्ये हागली.
एक बाल कुठे गेला?
अरे इसमें बाबू नहीं है. कांग्रेचुलेशन जय शॉप. भाई भाई कितने को भाई भाई कितने को टोपी? दुसरे ना आगरी दादूस ना आपला ना होरी दाखवतोय
ही आमची वरी, याच्यात आग लावली, जशी माणसं आयुष्यात आग लावतात तशी इथं आग लावली की चालते.
ना कर.
ही आमची घेतलेली वरी.
आणि ही बघ टायटॅनिक, बघ टायटॅनिक दादूस, टायटॅनिक.
हा बघ मेंढू.
सव्वीस अकरा
हाँ, कितने आऊँ मैं? एक अ, आधा घंटे के बाद आऊँ?
सव्वीस अकरा सव्वीस अकरा.
चलो thank you भाई, आधे घंटे में आऊँगा प्रॉपर.
कसाब आई जवळ आहे का कसाब तुझ्या ए कसाब आई जवळ
कसबच्या कसबच्या.
त्यांचो कसाब माझ
लवड्या माझ्या पप्पांच्या तर कामाला होतास ना, आणि इथं झाड गोळ्या मारून गेलास. इथं संडासात तुला ठेवलेली म्हणजे हा तुला संडासात ए, तुला संडासात ठेवलेली कामाला, आणि इथं इथं संडासात तुला कामाला ठेवलेली आणि त्यांच्या तिथंच जाऊन गन गु खाल्लास, बंदुकी बंदुकी काढल्यास बाहेर आणि लोडबीड करून आलास बाहेर.
दाढी दिसते दाढी दिसते. हा हा
बेंचोत, हा बेंचोत बेंचोत.
तोंडात घेतलेस काय? भारत माता की जय. Like super. I swap English. Flags. Way from Dubai, where for by slacks rocks in one slack three slang. What I see, I see. Wang slang, what I slang,
तुझं कुठं आहे?
क्या करूं मैं उस गुलाब का, मेरे पास तो ये गुलाब है.
अंकल
अभी हम अ, दमलेले आहे भरपूर.
तू भी ना.
दमलोय दमलोय.
ए नाना And, and uh, coconut is uh, very uh, yeah, it's dehydration is uh, काय होतं? No dehydration is नारळ पाणी is good for health. Uh, drink नारळ पाणी and uh, भैयाला टेल uh, आतमधली मलाई is give after cutting ceremony. And uh, please watch भैया how process. Amul macho पहन के नाचो. आ
हे रुक, हम टेस्ट करते हैं.
हमारे व्लॉग में बोलो, वो कुछ भी बोलो,
क्या बोलो? हम लोग आए थे इधर चाचा के यहाँ पे खाने के लिए.
बोलो दादा फाटलेली गाणी शिवून भेटेल का? जिंदगी में कुछ सपने अधूरे भी रहने चाहिए. सब कुछ मिल जाए अगर जिंदगी में तो तमन्ना किस चीज की करोगे? काल आपला मोबाईल स्विच ऑफ झाला, रात्री आलो ट्रेननी आणि आता चाललोय कंदील डिलिव्हरी करायला. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आम्ही चाललोय नानांना भेटायला. इथे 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 इथे. मित्रांनो, आम्ही आलोय जयच्या घरी माझी चोरलेली टोपी परत घ्यायला. ते काढ दे. ओ शी, तुम्ही नादच घे. का बोलतो भाई? जय जय रघुवीर समर्थ. Guys from Galaxy Jamaika, Jamaica. हेच ते थांबा जरा, उजाडात गेल्यावर दिसतील. जरा उन्हात येता का सर? दिसत नाही तुम्ही.
आता ते कसं ते काय आपल्या इथं भेटत नाही.
जय हिंद. असं करतायत थांबलाय सगळे. जय हिंद. आम्ही आता चाललोय छोटे सरकारना फिरून आणायला. बाय बाय. इकडे इकडे बघते, तिकडे जायला पाहिजे होतं. हा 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 हाय कर हाय. रात्रीच एक वाजलाय. तुम्हाला सांगतो, घर का छोटा लडका मित्रांनो, आम्ही आता निघालोय पुण्याला. सकाळचे वाजले सहा आणि आपल्यासोबत आहे ड्रायव्हर उदित शिंदे, सोबत को ड्रायव्हर कुणाल जाधव. असा हात ठेव काय. पालखी निघाली राजाची रटाक रटाक. मेरी माँ. थंडी खूपच आहे. आजी बाय आजी. आपण आता आलोय वाघजाईला. इकडं कावळागड आहे. कावळागडावर ना तुम्हाला रायगड, कांगोरीगड, मढेघाट, शिवतर एवढं बघायला भेटेल. अभी हम चलेंगे पुणे. ए bro. Oh, bro, wait for the
Wo
Whoa, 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 son, whoa, Chris.
Yes.
Hello guys, we are in Zudio for shopping in this Diwali.
Yeah.
Happy Diwali.
So collection is very,
Uh,
yeah. So
collection is uh, varieties. How to how to back camera?
yes, there is there is there is uh, uh, <laughs> different types of varieties in uh, Pune Zudio.
Oh my god, oh my god, see this, see this, watch it, watch, watching.
In Pune Zudio. Oh my god, this is good. हे आपल्याला घ्यायला लागेल हा? घेऊ आपण हे घेऊन. Bro, you can check this.
So many,
सध्या तरी काही गरज नाही.
<laughs> so many variety.
सध्या नको, गप गप चल.
My check bounce. Other is five shirts in this bag, carry bag.
I was going to try something new like this. Come here, come here, I will show you this pattern.
I am. Hey, you, you are zebra. Wow.
No, this one is also Zudio is uh, I think it's very cheap.
Goa, Goa. Quite cheap.
Cheap. Uh, we have to try something different.
Guys, so so cheap.
We have to try something different because uh, Diwali is uh, What festival?
Festival of Lights.
Festival of Lights.
Hey, you're showing your daddy. Please you catch like that.
Huh. Diwali is festival of lights and uh, beautiful uh, memories we can create in Diwali this year. Uh, so we have to, and uh, newly we started a uh, vlogging.
Vlogs.
Yes, so we have to. Uh, oh my god, this one is very. Mm! This one is mm!
Only six nine nine.
Only sixty-nine.
So cheap.
So cheap products.
So so.
Wait, manager,
<laughs> How dare you to? How dare you cheap? How dare you to? Uh, sir, video can can I na?
Sir, how manager can dare to
So cheap. My I throw my clothes cheap rates.
one hour payment? One hour payment seven double nine.
My
Come, let's check underwear.
<laughs> my one minute payment eight hundred.
Oh my god.
Cheap rates. I don't परवडत not.
Zudio. No. Uh, we have to we have ladies those are
Oh my god, beautiful ladies finger. Huh. Bro, three ninety-nine.
means four hundred.
<laughs> Oh, out of budget. Out of so cheap.
ही pant danger वाटते, danger.
एकशे seventy nine.
अरे नाही, ते सोड, पण ही pant danger. Guys, this pant is danger घातल्यावर.
So guys, this this, this pant, please, please show the pant.
This one plant plant sorry sorry sorry
Is danger after घातल्यावर. Oh my god, my budget things. Underwear.
I cut cut janga
It's it's not underwear, it's underwear.
and where cut janga.
Oh guys, guys, you watch this, watch this. Amboy, Amboy shirt. Omkar, Omkar Yadav, Amboy shirt available.
Hey guys, मिलते हैं कुछ समय कुछ समय बाद.
Please choice, guys. Welcome back to channel.
To my channel.
Guys, we have we have in English, English.
बघू शकता. Hey, sorry sorry.
We are in Zudio. English. We have we have taken taken in Indian Indian uh, is underwears two four four underwears for six hundred rupees.
Hello guys, on the way.
Oh, sorry, sorry, six thousand eight.
Oh sorry, eight hundred eight thousand rupees. Rupee rupee rupee.
<laughs> Sorry, sorry. Rupees. Sorry, I thought dollars.
Guys, आपण mall welcome welcome back again. याला मला शूज आवडला आपण हबा डेंजर वाटतं.
Hey, English man, Zudio.
Welcome back guys.
We are in Zudio. Guys, we are uh, his shoes. You know, <laughs> so cheap.
Guys, this shoes is thousand rupees. So cheap shoes.
So cheap. I like only five thousand च्या shoes.
And uh, let's try.
<laughs> Let's let's try underwear.
Baggages.
Try करू काय?
हा, फोटो काढायची.
हा,
So guys, we are trying, guys. Hey Kunal guys, Kunal guys, see this. Freaking good. So we are trying jacket in the shelter Hira.
या इकडे काहीतरी. Excuse me, trial room. So trial room is closed, so we can ask.
We are so upset, very very disgusting upset.
I'm upset because trial, I want to try the outfit.
Try my best in my life. Hey, please, please show our outfit, guys. Hey,
Guys, this was my outfit and my bicep check. Check my bicep. Guys, check my bicep.
I you guys you don't know how to back camera, so so low low budget, low budget. Any girl interested?
G P करतो मी करतो तुला.
See this disgusting guys.
Guys, guys, he's guys, he's going to take Chadya bill. So I'm sending him alone. I'm sending him alone.
See our chadyas. Same same. Zudio, uh, I I not carry bag and uh, विषय असा झाला की our product was underwear. अरे तिकडं नाही, इकडं नाही बघत होतं, येते का तुला? So the guys is underwear, the product was underwear आणि no carry bag. I said I no carry bag <laughs> आणि अंडरवेअर हातात. <laughs> See see.
In my under.
Welcome back to channel guys. चला आता व्लॉग व्लॉग बोला.
बघितलं झाला. वापस वापस वापस.
Hi guys, I am Raxa. मी आले इथे
दाबेली खायला सेक्स
भाई ही आहे चंदा, ही चंदा पण दाबेली आणि ही विमला विम.
लाव तुम्हाला चुना. इमल.
Welcome back light. सुरुवात गो.
Shinde man from.
मित्रांनो,
मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कुठे?
इसा
आलो ना
गांड फोडेल. आपल्याकडं शेटची माणसं जर उन्हात या थोडं दिसत नाही तुम्ही. बस बाब्या.
बाबे शेखर.
<laughs> तुम्ही पाहू शकता.
आली दिवाळी, आली दिवाळी.
असा असतो बघचोदी पोरी सोबत ठेवला ना की असं येतं नाही.
काय
फोटोग्राफर बनलाय मला प्रश्न.
पोरीचा नाद बेकार बेकार सांगतो तुम्हाला मित्रांनो. बाई पोरगी
हा का
आई जेवलं भाऊ आपला गोल्फ खेळ. ए बाजार बाय
राष्ट्रीय गोल्फ संघातला राष्ट्रीय खेळाडू नेपाळीची निवड झालेली आहे.
राष्ट्रीय खेळाडू. हॅलो गाईज, माझं नाव एक्सा. हे मी असं करतो वर केला ब्लॉग करतो ना, मग मोठ स्टार लोक दिसले पाहिजे. खूप जमलो आम्ही. मित्रांनो, माझा कोड वापरा यू डी टू झिरो आणि तुम्हाला शुभांग शुभांगी हॉटेल
ते मालक
चिकन वडे यांच्या ए थांबा जरा, चिकन वडे दहा टक्के
दहा टक्के डिस्काउंट, दहा टक्के.
डिस्काउंट तुझ्या थ्रू येतील ते, तुझ्या थ्रू येतील त्यांनाच फक्त.
हा दहा टक्केच बाराचे फक्त. नको नको नका जाऊ बाय.
ए फोटो काढा.
वापरा U D U D two zero one one code वापरा, तुम्हाला मटन बिर्याणी
हा हो, आम्ही ब्लॉगिंग करतोय आता, blogging. ए निखिल आहे.
आणि ह्याच्यावर चढ चढ चढा.
चिकन वडे फ्री भेटतील. आयफोन शो वापरत नाही आपण, आयफोन शो आम्ही वापरत नाही. हा हॅलो, हा आपली फॉर्च्युनर घेऊन ये. हा हॅलो, अ नरमला या काय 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 विषय? आता आलो बाय. हा भावा भावा आपला चॅनल. शुभ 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 मंगलम. कुठला शॉप आहे तुमचा?
आमचा party wine shop.
Party wine shop. माझा कोड वापरा U D zero two two one promotion. Sister. अरे अरे करडे कुठे करडे कुठे? हा बघा
इकडे बघ, वर बघ. भावा म्हणजे नावाने पहिला आवाज मार.
भाव मेन मेन भाव आहे बाळू, स्वप्नील, अजून
नाही नाही, पहिला नावाने हाक मार. कुणाल बघ.
खैरकर
कुणाल कुणाल कुठे
अखे मुन्ने की जानी.
नाव तुझा?
तुला पण घेतो बाबा.
ए अरे व्हिडिओ काढतोय.
व्लॉग आहे हे. थांब थांब
हाय कुणाल.
कुणाल. मी अरे मी तुझा मित्र लहानपणीचा.
हाय गाईज, हाय गाईज, कालोखात दिसत नाही.
तुम्ही बघू शकता, तुम्ही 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 बघू शकता हे दिवाळ दिवाळ पहाट आहे.
अशी कुठलीच मुलगी नाही जी आपल्या शिवम भावाला
जी येस
तिच्या आयडी
मी बोललो.
महाड मधला.
रे चल आलो. रे ओरी ओरी पोचवायचे ओरी.
तर बोला तर अशा प्रकारे आपल्याला डी के नांगलवाडीचे उत्कृष्ट गोलंदाज ए, गोलंदाज entry
चल चल गप गप चल.
Very nice the Bappa. Diwali is a very Phuljhadi and chakli and पाऊस बेकार आणि सुरसुरी is very very nice.
like subscribe पोरीचा नाच बेकार, नो नो पोरी.
आली दिवाळी.
कसे आर वन फाय आ स्वच्छ महाड सुंदर महाड. काय काय खाल्ला बघू का साल्या ना नारळ पाणी एकटा एकटा पियाला. बादशाह चावी टाक ना. कंदील कसा आहे हा आपण लावलाय. मित्रांनो अं, तुम्हाला लग्न समारंभासाठी काय रे बर्फ किंवा आईस्क्रीम अजून काय भेटते तुमच्याकडे?
दारू
फटाके फटाके काय आवाज असेल तर भाव आहे आपला. इन्स्टा I D सांग रे.
The candy rate
हा सर्व पोरी पोरांनी
the seven two four nine two one seven one zero four का माय कॉल नंबर.
हा माझा कुपन कोड वापरा आणि माझी उधारी पण भरून टाका.
The coupon code मी तुम्हाला कुपन कोड नंतर देतो तुम्हाला.
ए, ए, मी छान हो. आम्ही आलोय संगीता कोल्ड्रिंक्स. बाकी सगळे आले कपल कपल. आम्ही असेच आलोय मित्र, कारण आम्हाला अनुभव आहे चांगलाच. प्रेम बिम त्या भानगडीत पडू नका मित्रांनो. सर तुम्ही काय बोलाल प्रेमाबद्दल दोन शब्द? Podcast by Udit Shinde.
प्रेम बिम काय नसतं, टाइमपास आहे, टाइमपास.
टाइमपास आहे. तर अतिशय कटू सत्य असं कॅन्डी सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आईबापाचं नाव मोठा करा चांगले कामं करून. एखादी पोरगी आयुष्य घडू शकते आणि एखादी पोरगी आयुष्य बरबाद करू शकते. त्यापेक्षा तुम्ही चार पावलं दोन सेंटीमीटर तीन इंच लांबच राहावा. बाकी कॅन्डी सरांचे दोन शब्द.
थांबा थांबा थांबा, उद्या.
Family
Hello guys, I am Candy. I am big fan Udit sir.
same English K S K S Paranjpe. खा कमवा बँचे पैसे उडा बँड. हम अभी आए है अमेज़न के जंगल में. ये झाड़ा वेली देख रहे हो और इधर एक एनाकोंडा मिला है हमको को, बड़ा एनाकोंडा है. <laughs> सर्पमित्र बोला. ये आयो, ये बड़ा एनाकोंडा को बड़ा सर्पमित्र है. एनाकोंडा पालिव है, ये देखो गाड़ी वीड़ी चलाता है.
बोललास काय?
मी घेऊन जा
घेऊन जा मला.
नाही घेऊन जा तुला काय माझी असून मी बोललो नाही.
आहे?
एका पान मध्ये पान मध्ये वीस रुपये द्यायची.
आ जाओ इधर, हमरे इधर ले फटाका.
अरे ये लो गाइस, गाइस हम अभी फटाके फोड़ ले ले रे. ये
गाडी लांब
गाडी
व्हिडिओ काढायचं
तिकडे घ्यायची होती म्हणून फटाके.
फटाके फोड़ने लाइट्स एंड मी एंड पब्लिक तो हम जा रहे हैं.
चुत्या भाई, चुत्या.
ये ये रॉकेट रॉकेट घे, रॉकेट. धर धर धर. Vlogging system your updated. लागले असेल, लागले असेल, डेंजर लागलं असेल.
भाजला ना.
नाही, अच्छा आहे.
नाही नाही, नको नको.
नवीन ट्रॅक, नवीन ट्रॅक.
ये पाकिस्तानी ये और ये मैं अकेला हिंदुस्तान का शेर. मेरे पेट में गोली लगी है, चार गोलियां लगी है.
हाय दोस्तों, तो अब हमारी शुभ रात्र होने वाली है, तो हम चारों जन एक ही पे गाड़ी और
अभी कल से परिंदे उड़ेंगे एक आप अपना घर ले घर में मैं पुणे, कुणाल बिनाल सब अभी काम, काम धंधे
जाएंगे हम लोग. सब दिवाळी खत्म हो गई है, तो सगळेजण आम्ही आता घरी जाईन, घरी जाऊ.
मी पण जाणार आहे मथुरेला. तर आमचं जो हे आहे कंस्ट्रक्शन मंदिर, मंदिर बिग मंदिर.
असंच तुमचं प्रेम राहू द्या आमच्यावर.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
शेअर करो,
जय हिंद,
जय महाराष्ट्र.
करा कष्ट आणि व्हा नष्ट.